दापोलीतून निघालेली JanSamvadPadyatra पहिल्या दिवशी पालगड येथे वस्ती केल्यानंतर दुसऱ्या दिवशी अकरा डिसेंबर रोजी सकाळी साने गुरुजींच्या जन्मभूमीत वंदन करून मार्गस्थ झाली. कडाक्याच्या थंडीतही या जनसंवाद यात्रेचा उत्साह पाहावयास मिळत होता. शिरखल, चिंचाळी, विसापूर, मुगीज, दहागाव, कुंबळे येथे ठिकठिकाणी जनसंवाद साधत व स्वागत स्वीकारत ही जनसंवाद यात्रा दुपारच्या विश्रांतीनंतर दूध डेअरी, प्रगतशील शेतकरी यांच्याशी संवाद साधत पालघर, केळवण, भिंगरोळी करत मंडणगड येथे पोहोचली. कोकणातील कमी होत चाललेली शेतीला चालना मिळावी आणि कोकणातील पर्यटन वाढावे म्हणून संवाद साधत ही जनसंवाद यात्रेचे मुख्य संयोजक सचिन तोडणकर, माधव शेट्टे, रवी कालेकर, नरेंद्र करमरकर, सईद कोंडेकर यांनी लोकांशी संवाद साधला. रात्री मंडणगड येथे विश्रांतीच्या वेळी मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवसाची समाप्ती झाली.
हा, नमस्कार. आज जनसंवाद यात्रा साने गुरुजी जन्मगाव पालगड इथे आलेली आहे आणि वाशिष्ठी डेअरीचं संकलन आम्ही इथे करतोय. या संकलनातर्फे आणि वाशिष्ठी डेअरीतर्फे आपल्या जनसंवाद यात्रेचं आपल्या सर्वांचं इथे स्वागत करतो आणि अतिशय चांगला विषय घेऊन ही जनसंवाद यात्रा पालगडमध्ये आज आलेली आहे. पालगडातील शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना मार्गदर्शन होईल असे मुद्दे देखील आपण आता इथे चांगल्या पद्धतीने मांडलेत. आणि
भारत माता की जय, जवान जय किसान, भारत माता की.
कठीण नाही. ते मगाशी म्हटल्याप्रमाणे की समुद्रकिनारीच पर्यटन होतं हे काय नक्की खरं नव्हे, तर समुद्र सोडून इतर ठिकाणी पर्यटन होऊ शकतो, नदीकिनारी होऊ शकतो किंवा मगाशी म्हणाल्याप्रमाणे की अशी वेगवेगळ्या ठिकाणी हां डोंगरदऱ्यासुद्धा पर्यटन होऊ शकतो आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोकांचा फायदा होऊ शकतो.
विद्यापीठाकडे आहे. जर ते हळदीचं उत्पादन वाढलं तर आणखीन वेगळ्या पद्धतीने करता येईल, तर हळद उत्पादनाला प्रोत्साहन द्यावं अशा पद्धतीचं ह्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून आपण लोकांशी संपर्क साधून त्या लोकांना आपण ती माहिती देतोय. तुमचं या बाबतीत हे जे कार्य आहे या कार्याच्या बाबतीत तुमचं मत आपण सांगावं.
नाही, अतिशय चांगली कल्पना आहे आपली आणि जन जनसंवाद या यात्रेतून लोकांनी समजलं पाहिजे की आपण शेती केली पाहिजे. शेती केली तरच आपण पुढे टिकणार आहोत.
तज्ज्ञ असल्यामुळे कृषी विषयावरती चांगल्या पद्धतीने लोकांना
साधारण आता पन्नास साठच्या आसपास आहेत, काही चाळीसचे असतील. आपल्या लहानपणी उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं म्हटलं जायचं. आज बरोबर परिस्थिती उलटी झाली आहे. उत्तम नोकरी, व्यापार जाग्यावरच आहे आणि शेती कनिष्ठ समजली जाते. आपल्या शेतीला, कनिष्ठ शेतीला उत्तम शेती करायची आहे आणि त्यासाठी ही जनसंवाद यात्रा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे.
त्या कोकणासाठी जी आवश्यकता आहे, भात शेती असेल, नाचणीवरी असेल किंवा इतर काही कोकणातील उद्योगधंदे असतील, त्या ज्या लघु उद्योग असतील, त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक सहकार्य मिळेल आणि ह्या कोकणाचा सुद्धा विकास होईल. कारण कोकणाचा विकास झाला तर येथील ज्या काही पायाभूत सुविधा आहेत त्यासुद्धा आपल्याला सुधारता येतील. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण आमच्या ह्या भागामध्ये आलात.
दापोलीपासून काल निघालेली जनसंवाद यात्रा आता कुंबळे येथे येत आहे आणि कुंबळे येथे या जनसंवाद यात्रेचं स्वागत होते.
आत्ता जी हा JanSamvadPadyatra ही आलेली आहे, तर कुंबळे गावातर्फे मी त्यांचं स्वागत करतो.
ते झाल्यानंतर आपल्या हातून काहीतरी सेवा घडावी, ती माणसांपेक्षा जनावरांची.
हं. बर.
तर ती जनावरांची सेवा मी करायला सुरुवात केली आणि आज त्यातून रिझल्ट मला माणसांपेक्षा जनावरांमधून मिळतो आणि त्यांची सेवासुद्धा होते, प्लस मला बेनिफिट पण मिळतो.
हं. हं. अरे वा. आणि बरोबर.
म्हणजे सेवा सेवेतून आपल्याला चांगलं उत्पन्नसुद्धा मिळतं आहे. मला म्हणायचं आहे की असं म मला वाटतं की पंच्याहत्तर टक्के लोकांनी हे सगळं करावं आणि आपल्या देशाची उन्नती व्हावी असं मला वाटतं.
हं. बरं, आम्ही ह्या तुमच्या ह्या व्यवसायावर तुम्हाला कौ- कुटुंबाचा सर्वात मोठा तुम्हाला आधार असेल, म्हणजे ह्या व्यवसायाला.
हो हो, माझ्या घरी माणसं बाहेरची नाहीत, मी माझ्या कुटुंबातलीच माणसं सगळे आम्ही काम करतो आणि बऱ्यापैकी त्यांची मला साथ आहे.
हां. हं. बरोबर. आता तुम्ही मला सांगा, पासष्ट लिटर दूध आहे, अर्थात ह्याच्यातनं तुम्हाला चांगलं उपजीविकेचं साधन आहे, पण ते मुंबईपेक्षा दापोलीमध्ये करणं किंवा ह्या ग्रामीण भागामध्ये करणं तुम्हाला काय योग्य वाटलं?
हं. हो, कारण आपल्याकडं सगळ्या प्रकारची सुविधा आहे.
हं.
मुंबईत झाली तरी मुबलक जागा नाही, पाहिजे तेवढं.
हं. नाही, मुंबईत नोकरी करण्यापेक्षा इथे व्यवसाय करणं तुम्हाला.
हां, मी ॲक्च्युली नोकरीला खूप चांगला होतो मुंबईत.
हं.
तिथं मला सुद्धा बऱ्यापैकी अगदी महिन्याला सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये मिळत होते. पण ती एवढी चांगली नोकरी मी रिझाईन म्हणजे सोडली आणि मला ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे शेतीमध्ये, त्याच्यामुळे मी शेतीपूरक व्यवसाय चालू केला आणि नोकरदारापेक्षाही चांगलं खातो आहे, चांगलं वावरतो आहे.
हं. बरं.
त्याच्यामुळे आम्हाला हा धंदा खूपच सोयीचा आहे आणि आम्ही हा पारंपरिक करणार.
तर हे सगळं कंपाऊंड करून मी हे सगळं रंगवणार आहे. हे गेल्या वर्षी हे सगळं गेलं.
तुमचं नाव कसं पूर्ण?
माझं मंगेश अनंत जाधव. लागून नदी आहे. हे शेड करून इथं मी रात्रभर हे शेताची म्हणजे.
किती लिटर दूध तुमच्याकडे कलेक्शन होतं?
माझं सकाळचं दूध होतं साडेसातशे ते आठशे लिटर कलेक्शन होतं.
बरोबर. आणि किती शेतकरी तुमच्याशी इथे जोडले गेलेले आहेत?
माझ्याकडे आता जर ऐंशी शेतकरी जोडले गेले होते.
द्या तामटीकडे द्या.
आपण अनेक प्रकारची तुम्ही सांगितली तशी कोकण मेवा, कोकणातली जी काही फळं आहेत ती विकू शकतो. त्यासाठी ब्रँडिंग करावं लागेल आणि ब्रँडिंग केलं तर निश्चितपणानं त्याला चांगला भाव मिळेल. पण हे करण्यासाठी ज्या आता शासनाने ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या तयार केलेल्या आहेत किंवा परवानगी परवानगी दिलेली आहे, तशा काही फार्मर प्रोड्युसर कंपन्या तुमच्यामार्फत झाल्या तर त्याचा फायदा होईल.
हे जर टिकवायचं असेल तर आपल्याला शेतीतच आपला विकास आहे हे आम्हाला सांगायचं, या जनसंवादाच्या माध्यमातून सांगायचं.
काही कोकणातल्या वस्तू खरोखर कालबाह्य होत चाललेल्या आहेत. आता आपण चांगल्या प्रतीचा तांदूळ किंवा काही आपल्याला नित्योपयोगी वस्तू मॉलमध्ये जाऊन उच्च प्रतीचा दर देऊन आपण घेतो. साठ रुपये, सत्तर रुपये किलो, पन्नास रुपयाच्या पुढचा सर्वसाधारण मनुष्य तांदूळ वापरतो. परंतु आपल्याला कोलम किंवा काय म्हणजे भात या याच्यासाठी आपण बघितलं तर तो कालबाह्य होत चाललाय. नुसतं आपला सुवर्ण आणि ठराविक जातीच्या शेतकऱ्यांना गव्हर्नमेंट देतं तेवढंच जपलं जात आहे. खरोखर याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि आपली शेती खूप कमी असल्या कारणाने खूप कमी पीक येतं, त्यामुळे खर्च जास्त, उत्पन्न कमी आणि नफा कमी होतो. त्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष होतं शेतकऱ्यांचं. तर त्याच्याकडे आपण जास्त लक्ष द्यायला पाहिजे. आणि कमी जरी उत्पन्न झालं तरी खर्च कमी कसा होईल आणि उत्पन्न चांगलं कसं येईल, म्हणजे जेणेकरून ह्याच्याकडे शेतकरी वळला पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि ह्याच्यातूनच कमी उत्पन्न असून त्याच्यात उपद्रवी प्राणी खूप म्हणजे माकड असतील किंवा इतर वन्य प्राणी शेतीचं नुकसान करतात. उभं असलेलं पीक निसर्ग तर नेतोच, म्हणजे अवकाळी पाऊस आणि इतर काही असे संकट येतातच, परंतु प्राण्यांची पण संकट येतात आणि प्राण्यांना मारू नये किंवा हत्या करू नये असं गव्हर्नमेंटचा रूल्स आहे. मग त्याच्यावर उपाययोजना सुद्धा सरकारने सुचवल्या तर निश्चितच मनुष्य चांगलं उत्पन्न घेण्याकडे वळू शकतो.